श्रावण म्हटला की अशी फक्कड खमंग आमटी झालीच पाहिजे. आळू आणि वालाची झकास आमटी करूयात, चला. काही रेसिपी, काही ऋतू आणि काही माणसं यांच्या आठवणी अशा अगदी एकमेकांशी संलग्न असतात ना, तशीच ही रेसिपी माझ्या आजीची आठवण करून देणारी. पावसाळ्यात हे तेरं म्हणजेच हिरवं अळू इतकं मुबलक मिळतं. ह्या अळूपासून माझ्या आजीच्या हातची खमंग अशी आमटी खाणं म्हणजे आहा, चार चांद लागण्यासारखं जेवणाला. अशा 5-6 अळू घ्यायच्या, त्याच्या देठी ज्या आहेत त्या सोलून घ्यायच्या, त्या चिरून घ्यायच्या बारीक. पानंसुद्धा तशाच पद्धतीत स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची. हे चिरताना ना बऱ्याचदा हाताला खाज येऊ शकते, त्यामुळे चिरून झाल्यानंतर थोडीशी चिंच किंवा आमसुलं हाताला चोळून घ्यायचं, म्हणजे त्यांनी ती खाज निघून जाते. 2 मध्यम आकाराचे कांदे कापून घ्यायचे, मूठभर शेंगदाणे भिजवून घ्यायचे आणि त्यानंतर वाटपासाठी ओला नारळ, इंचभर आलं, 2 मिरच्या, कढीपत्ता, जिरं आणि धणे यांचं वाटप करून घ्यायचं. कुकरमध्ये मस्तपैकी 2 चमचे तेल घालायचं, त्यात थोडंसं हिंग घालायचं आणि आपण चिरलेली ही जी अळूची देठी आणि पानं आहेत त्यांना असं छान त्याच्यावरती सॉटे करून घ्यायचं. मस्तपैकी तेलामध्ये थोडा वेळ परतवून घ्यायचं, पटकन सॉफ्ट होऊन जातं. मग त्यात चमचेभर मीठ घालायचं, थोडा वेळ झाकून ठेवायचं आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण भिजवलेले शेंगदाणे आणि कांदा हे सगळं व्यवस्थित एकजीव करून पुन्हा थोडा वेळ ह्याला गुलाबी होईपर्यंत कांदा वाफवून घ्यायचं. मग आपण केलेलं वाटप आहे ते टाकायचं आणि हळद, 1.5 चमची 5 मसाला, 1 चमचा गरम मसाला हे सगळं एकजीव करायचं. थोडं त्यात पाणी टाकायचं, आपलं जे वाटपाचं भांडं आहे त्यातलंच पाणी यात टाकायचं आहे. व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये आपले हे कडवेवाल किंवा सफेदवाल जेही तुमच्याकडे असतील ते असे छानपैकी सोलून यात घालायचे. पाणी असं बुडतं राहीलच का ठेवायचं. थोडं चवीपुरता गूळ टाकायचा आणि याला एक शिट्टी घ्यायची मस्तपैकी. बस एक शिट्टी याला पुरेशी होते. वाल अगदी छान शिजतात. वाल पूर्ण राहिला पाहिजे, तुटता कामा नये, पण तो सेम टाईम शिजलासुद्धा असला पाहिजे. सगळ्यात शेवटी वाल शिजल्यानंतर यात चिंचेचा कोळ घालायचा आहे आणि मग थोडा वेळ एक उकाळा येईपर्यंत त्याला ठेवायचं आहे. आणि आता याला खमंग अशी फोडणी करण्यासाठी तेलामध्ये मोहरी, जिरं आणि कढीपत्ता टाकायचा. आहा, अशी मस्त चरचरीत फोडणी आपल्या आमटीला घाला. वाह, क्या बात है! इतकी झकास झणझणीत आणि मस्त आमटी होते. थोडा वेळ रेस्ट केलं की त्याला छान असं तेलाची धार सुटते. गरमागरम सर्व करा. चपाती, भाकरी, गरमागरम भातासोबत अशा मस्त फुरक्या मारत खाण्यासारखी झक्कास आमटी. थोडंसं कोथिंबीर आणि नारळाने गार्निश करा. ह्या श्रावणामध्ये ही वालअळूचीआमटी नक्की करून बघा आणि मला नक्की कळवा तुमची आमटी कशी झाली आहे. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या फक्कड रेसिपीसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.